नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या प्रेयसीचे इतर व्यक्तीसोबत अनैतिक संबंधाच्या संशयापायी केला प्रेयसीचा खून. ही घटना रायगड येथील असून निजामुद्दीन अली शेख हा मूळचा उत्तर प्रदेश येथील लखनौचा रहिवासी आहे. तेथे त्याला काही कामधंदा नसल्याने तो अस्वस्थ झाला होता. तो विवाहित असून त्याला एक मुलंही झाले होते. त्यामुळे त्याची जबाबदारी वाढली होती. पण तेथे तो काम तिथे काम नसल्याने त्याने मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. त्याने त्याच्या या निर्णयाबाबत आपल्या घरात बोलून दाखविले. प्रथम त्याच्या घरातील सदस्यांनी त्याला मुंबईला जाण्यास नकार दिला. एका अनोळखी शहरात एकट्याला पाठवणे हे त्यांच्या पत्नीला पटले नसावे. निजामुद्दीन याला मात्र माहीत होते, आत्ताच कष्ट केले तर भविष्यात त्याने पाहिलेले स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून त्याने घरच्यांचा विरोध डावलून मुंबईची वाट धरली. मुंबईत आल्यानंतर निजामुद्दीन याला राहण्याचा ठिकाणा नव्हता. त्यामुळे तो नागपाडा भागात राहू लागला. तो टॅक्सी चालक असल्याने त्याला त्या कामाची आवड होती. दुसरे काम मिळेपर्यंत त्याने त्या कामाला पसंती दर्शवली. तो मिळेल त्याची टॅक्सी भाड्याने घेऊन चालवायचा आणि कुठेही मुक्काम करायचा. तो शिवाजीनगर ते नागपाडा या भागात टॅक्सी चालवायचा. दिवसामागून दिवस जात होते. निजामुद्दीन ज्या भागामध्ये नागपाडा भागात टॅक्सी चालवायचा त्याच भागात पूनम क्षीरसागर ही अविवाहित तरुणी घरकामासाठी जायची. चार वर्षापूर्वी पूनम व निजामुद्दीन या दोघांची ओळख झाली. निजामुद्दीन हा मुंबईत एकटाच राहत होता. त्याने तिच्याशी गोड बोलून पूनमला आपल्या जाळ्यात ओढण्यास सुरुवात केली. तीही त्याच्याशी आपुलकीने वागत होती. याचाच त्याने गैरफायदा घेतला. आपल्या स्वतःबद्दलची सगळी माहिती त्याने तिच्यापासून लपवून ठेवली. तो तिच्याशी जवळीक करू लागला आणि ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. काही दिवसातच मैत्रीचे रूपांतर हे प्रेमात बदलले. ते दोघेही एकमेकावर प्रेम करू लागले. पूनम ही अविवाहित होती तर निजामुद्दीन हा विवाहित होता. ही गोष्ट त्याने पूनमपासून लपवून ठेवलेली होती.
प्रेम हे आंधळं असतं. ते जात पात आणि धर्म बघत नाही. एखादा माणूस प्रेमात पडला की तो वेडा होतो. त्याला आपले स्वकीय दिसत नाही. आपण आपल्या माणसापेक्षा त्याला जास्त जीव लावतो. तो तितका विश्वासू आहे का याची खातरजमा बहुतेकदा केली जात नाही. या प्रकरणातही पूनम त्याच्या भूलथापांना बळी पडली होती. साऱ्यांचा विरोध करून ती निजामुद्दीनच्या प्रेमात पडली. ती त्याच्यावर जीवापाड प्रेम करत होती. तो मात्र केवळ तिच्या शरीरासाठी तिच्याशी प्रेमाचा बनाव करत होता. त्याने तिला लग्न करण्याचे वचन दिल्यामुळे तीही त्याच्या जाळ्यात अडकली होती. काही दिवस तिच्याशी प्रेमाचा बनाव करून त्याने तिचा गैरफायदा घेतला. नंतर मात्र तो पूनम हिच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागला. पूनम हिचे इतर व्यक्तीसोबतही अनैतिक संबंध असावे असा निजामुद्दीन याला संशय येत होता. त्यामुळे त्याच्या मनात ती गोष्ट खटकू लागली. या संशयातून त्याने पूनमचा खून करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने तिच्या खुनाचे कटकारस्थान रचले. त्यानुसार अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पूनम ही कामावरून आली असता निजामुद्दीन हा तिच्या पाळतीवरच होता. त्याने तिला मुंबईच्या जे जे हॉस्पिटल येथे गाठले. आपल्याला फिरायला जायचे आहे असे तिला सांगून त्याने तिचे मन वळवले. पूनमला वाटले तो आपल्याशी लग्न करणार आहे, तो आपला पती आहे असे ती समजत होती. पण त्या बिचारीला निजामुद्दीनच्या मनातील शैतान माहीत नव्हता. त्यामुळेच ती त्याच्याबरोबर जाण्यास तयार झाली. निजामुद्दीन हा त्याची taxi number M H zero तीन छप्पन चौतीस मध्ये पूनमला बसवून कल्याणच्या दिशेने निघाला. रात्री पूनमला घेऊन तो कल्याणच्या भागात पोहोचला. त्या ठिकाणी दोघांनी रात्रभर मुक्काम ठोकला. ती त्याच्या विश्वासावर थांबली होती. पण त्याच्या मनात वेगळाच विचार सुरू होता. रात्र वाढत गेली. अंधार पडला होता. जवळपास कोणाची चाहूल जाणवत नव्हती. याच संधीचा फायदा घेऊन निजामुद्दीनने पूनमला आपल्या बाहुपाशात घेतले. तीही त्याला प्रेमाने बिलगली. तो प्रेम करेल असे तिला वाटत होते. त्याने तिला मिठीत आवळली. पाहता पाहता त्याचा जोर वाढला. त्याने तिचा गळा आवळून धरला. तिला काही कळण्याआधीच त्याने तिच्या गळ्यावर पकड आवळली.
त्यामुळे तिचा श्वास कोंडला गेला होता. ती हातपाय जोराने झाडू लागली. त्याने जोराने तिचा गळा आवळल्याने तिचा श्वास थांबला व ती निपचित पडली. तसा त्याने तिच्या गळ्याभोवती आवळलेला पंजा बाजूला केला. ती मेल्याची खात्री झाल्यानंतर तो उठला. आता काय करावे याबद्दल त्याने थोडा विचार केला. या खुनाचा आळ आपल्यावर येऊ नये आणि या खुनाला वाचा फुटू नये यासाठी त्याने पूनमच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा निर्णय घेतला. रात्री एक वाजता पूनमचा मृतदेह टॅक्सीतून घेऊन तो रायगड जिल्ह्यातील चिरनेर येथे पोहोचला. त्याने पूनमचा मृतदेह तलाखर चिरनेर येथील कोरड्या ओढ्यात फेकून दिला आणि तेथून तो पसार झाला. मुंबईतून आणून रायगड जिल्ह्यातील एका खेडेगावात पूनमचा मृतदेह त्याने फेकला होता. त्यातही मृतदेह पाण्यात टाकल्याने कुजून जाईल आणि आपण केलेला खून पचेल असा त्याचा अंदाज होता. पण पाप कधीच लपत नाही. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील चिरनेर ते खारपाडा रोडवर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहा सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास तलाखर चिरनेर येथील कोरड्या ओढ्यात अंदाजे तीस ते पस्तीस वयोगट गटातील एका अनोळखी तरुणीचा मृतदेह कुजलेल्या व अंगावर किडे पडलेल्या अवस्थेत असल्याची माहिती चिरनेर गावचे पोलीस पाटील यांनी उरण पोलीस ठा स्टेशनला दिली. उरण पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी आढळून आलेल्या एका अनोळखी तरुणीच्या कुजलेल्या मृतदेहाचे बारकाईने निरीक्षण केले असता त्या तरुणीच्या उजव्या हातामध्ये दोन चांदीच्या अंगठ्या तर डाव्या हातात काळे मणी असलेले ब्रेसलेट, डाव्या हाताच्या हातावर इंग्रजीमध्ये यस गोंदलेले होते तर उजव्या हाताच्या मनगटावर मराठीमध्ये सूरज हे नाव गोंदलेले होते. तिच्या केसांना खेकडा क्लिप लावलेली होती तर गळ्यात काळे मणी अस आणि पेंडल असलेला नेकलेस घातलेला होता. अंगात पांढऱ्या पा अंगात पांढऱ्या रंगाचा लाईन असलेला कुर्ता व लाल रंगाची लेगीज होती. या व्यतिरिक्त या महिलेची ओळख पटेल असा कुठलाच पुरावा घटनास्थळी पोलिसांना मिळून आलेला नव्हता. पोलिसांनी घटनास्थळ व मृतदेहाचा पंचनामा करून तो मृतदेह पोस्टमार्टमसाठी उरण येथील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चिरनेर गावचे पोलीस पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून व उरण पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार सदर खुनाच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पोलिसांनी या अनोळखी मयत तरुणीचे फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल करून मयत महिलेची ओळख पटवण्यासाठी कसोशीने प्रयत्न सुरू केले. त्या दरम्यान एकोणीस एप्रिल रोजी उरण पोलिसांना अशी माहिती मिळाली की मुंबईच्या मानखुर्द पोलीस ठाण्यात अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून एक तरुणी बेपत्ता आहे. बेपत्ता तरुणीचा पोलीस शोध घेत आहे. या माहितीवरून उरण पोलिसांनी मानखुर्द पोलीस ठाण्यात फोन करून संबंधित बेपत्ता तरुणीबद्दल सविस्तर माहिती घेतली. तसेच त्या बेपत्ता तरुणीचे काही फोटोग्राफ मागून घेतले. तेव्हा उरण येथील तलाखर चिरनेर येथे सापडलेल्या तरुणीच्या मृतदेहाचे वर्णन आणि मानखुर्दमधील बेपत्ता तरुणीचे मिळालेले फोटोग्राफमधील वर्णन बऱ्याचपैकी मिळते जुळते होते. तसेच मिसिंग तरुणीने परिधान केलेल्या कपड्याचे वर्णनही मिळते जुळते असल्याचे दिसून आल्यामुळे पोलिसांना आशेचा किरण दिसू लागला. तेव्हा उरण पोलिसांनी बेपत्ता झालेल्या तरुणीबद्दल संपूर्ण माहिती घेतली. मानखुर्द पोलिसांनी बेपत्ता झालेल्या तरुणीच्या नातेवाईकांना बोलावून पोलिसांची भेट घालून दिली. उरण पोलिसांच्या विनंतीवरून मुलींचे नातेवाईक उरण येथील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. त्या ठिकाणी ठेवलेला मृतदेह पोलिसांनी तिच्या नातेवाईकांना दाखविला. तेव्हा मृतक मृतक बघून मुलगी बघून मुलीच्या नातेवाईकांनी ही आमची मुलगी पूनम चंद्रकांत क्षीरसागर वय वर्ष सत्तावीस असल्याचे पोलिसांना सांगितले. आता मृतक तरुणीची ओळख तर पटली होती, परंतु तिचा मारेकरी कोण? मुंबईमध्ये राहणाऱ्या तरुणीचा उरणमध्ये मृतदेह कसा आला? ती कोणासोबत इथे आली होती? तिची कोणासोबत दुश्मनी होती का? या सर्व गोष्टींचा शोध पोलिसांना घ्यायचा होता. एका अनोळखी महिलेची ओळख पटवून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडीस आणण्याचे उरण पोलिसांसमोर एक मोठे आव्हान होते. पोलीस पथकाने पूनमबाबत माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. त्यासाठी चक्क मयत तरुणीच्या नातेवाईकापासून त्यांनी सुरुवात केली. नंतर पोलिसांनी आपल्या खबऱ्यामार्फत आवश्यक माहिती मिळवायला सुरुवात केली. या प्रकरणाची एक एक कडी जुळवत तपासाला गती आली. त्या गतीमुळे आरोपीचा मागोवा लागला. पूनम हिचे नागापाडा भागात राहणारा टॅक्सीचालक निजामुद्दीन याच्याबरोबर प्रेमसंबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तसेच पूनम ही अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कामावर गेलेली असताना तिला निजामुद्दीन हा फिरायला सोबत घेऊन गेला असल्याची माहिती प्राप्त झाली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत निजामुद्दीन यास मानखुर्द मुंबईतून ताब्यात घेतले. निजामुद्दीन याची पोलीस ठाण्यात आणून त्याची कसून चौकशी केली असता सुरुवातीला तो मी नव्हेच अशी भूमिका निजामुद्दीन याने घेतली होती. परंतु पोलिसांनी त्याला चांगलेच धारेवर धरले असता अखेर त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. निजामुद्दीन अली वय वर्ष सत्तावीस याला सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.